लाईनीत उभी आहे त्या.
हो, लाईनीत उभी इथे.
काल एक नंबर केलाय आणि आज गटच झालाय, पण मी पण सांगतो की आज एक नंबर ह्योच करेल.
आज गट झालाय. हो, करेल, एक नंबर करेल. म्हणजे या बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासात असला बैल होणार नाही.
याचं काय वैशिष्ट्य असेल हो ते पळतोय एवढा,
काय काहींनी मुडीत काढली, पण जे जातीवंत माणसानं नाही शेवटपर्यंत ही ह्यांच्या पुढच्या पिढीला बी असं शिकवून जाणार.
व्हिडिओ बघाय मजा येते हो तुमचं.
आहे ना?
लय जणांनी विचारलं काल खिलारवाला आले ते का नाही के जीवाले, म्हणलं काय मला तर दिसलं नाही ती, पण शंभर टक्के येणार म्हणलं. आज आलाय, काल आला नाही का हो?
काल दुपारच्या पुढं आलो होतो आणि आज पण दुपारच्या पुढं झालं.
हां हम्म सगळं नियोजन घरचं करायला लागतंय ना.
ह्या घरचं आता दोन बैल, चार तीन गाया, चौथी गाय घ्यायच्या, दोन वासरं घेतले ते घे
वासरं घेतली ती त्यांनी.
परवा दिवशी तुम्ही जातीचा कोण घेतला?
वासरांचं आता मला वाटतं नियोजन तुमच्याकडे खट होईल.
आहे ना? होईल ना?
तुम्ही सामान्याचीच बैल घालणार पण वासरं आणणार वर.
टॉपमध्ये आणणार वासरू नेणार तुम्ही शंभर टक्के नेणार.
असणार.
वासरू त्या दिवशी ती घेतलंय का नाही ती क्वालिटी वासरू, मी व्हिडिओ बघितला सगळा.
हा
वस्तू क्वालिटी आहे
ती
आहे ना?
आणि जातीतलं वासरू आहे.
माळशिरसवरून आणलेलं का नाही, एक नंबर वासरू तुम्ही पसंत केलं.
हा,
तिकडं कशी नजर गेली?
मग कोणाला माहिती नव्हतं, मला मी हुडकून काढलं बघा.
होय.
हा
आज आज सगळ्या मैदानाचा व्हिडिओ बघा बनवा, कारण सबस्क्रायबर वाट बघते तुमच्या व्हिडिओची.
हा आहे ना?
हम्म चालतंय चालतंय करा.
तुमच्यापासूनच सुरुवात करतो. नव्हतोय बनवायची, मोबाईलवर बनवतोय.
फक्त काय करा माहितीये का, आज व्हिडिओ आज केला का नाही परवा दिवशी तरी सोडा.
हा आहे ना?
तुम्ही आठ दिवसानं सोडताय, माणसं लय वैतागते ते, वाट बघते ते.
हा
पण एक नंबर कोण करेल?
आज होय?
हा
आज एक नंबर. आता आज काय आहे ती बरीच आहे ती ती गॅरंटी नाही देऊ शकत.
तरी
आता काल बघितलं तुम्ही एवढी टॉपची होती तरी ज्यांच्या गॅरंटी दिले त्यांचं बी नाही झालं, त्यामुळं बा काय काय सेमीलाच बाहेर गेली.
हा मी आता आलोय की नाही, आता नाही म्हणलं तर पंच्याहत्तर गट झाला असेल,
हम्म आता एकोणसत्तर.
नाही आता एकोणसत्तर अडुसष्ट वा पळाय
एकोणसत्तर गट झालं.
तुमचा काय अंदाज आज
पळा आता.
बघा मी आता आलोय नाही, पहिला काही एकच सांगतो, बकासुर एक नंबर आहे आज.
पहिल्या तीन नंबरातल्या सांगा आज ना?
हा हा
ती वासरू पण टॉपचा आहे. त्या दिवशी पळशीत लय जोरात पाहिलंय वासरू ती.
चांगलं बोलतोय, चांगलं बोलतोय.
आज एक नंबर करणार, कारण काय म्हणतात नियोजनच कालचं पण नियोजन एक नंबरचं होतं
त्या खोंडाचं काय झालं,
हा आणि आजचं बी
आणि आजचं पण नियोजन एक नंबरचंच आहे.
एक नंबर म्हणण्यापेक्षा त्या खोंडाचं आज पायरा म्हणजे त्याला भेटला आज पहिल्यांदा मोठा पायरा खोंडाला.
हा
आज त्याचं मोठ्या रकमाला विक्री पण झाली चांगली.
अंधारातला खोंड होता तो.
हा
गरीबाचा खोंड आज वर गेला, म्हणजे पायऱ्या वाचून जो मार
हा
वर गेला म्हणजे
खात होता
हा
त्यो.
ते आज कळेल की बाबा बैल चांगला असल्यावर सामान्य माणसाचा खोंड काय करू शकतो ते.
आहे ना? गुंडा किती गट झाला आता?
एकसष्ट सत्तर गेलाय पळाय.
सत्तर पळा गेला.
हो,
एक नंबर कोण करल?
करल बकासुरच आज पण.
आज पण करल.
हो,
मग काल केला आजही करल.
करल आज. लय पडली गाडी त्याची.
मग आपण नुसत्या वाऱ्या करायच्या.
आपण वाऱ्या करायच्या.
कोण करल एक नंबर?
आज मला वाटतंय बकासूर करेल.
बकासूर करल. मग लय बघितलेत व्हिडिओ तुम्ही.
तुमच्या तुमचा व्हिडिओ लय भारी असतो.
बकासूरच करणार आहे एक नंबर.
आज पब्लिक कमी आहे. काल लय लय पहिलं पब्लिक, भयान पब्लिक होतं काल.
हो काल.
एकवीस मध्ये गटपास. एक्का पाहायला नवीन खरेदी आहे ना. चाकूर बकासुर बघाय आलाय.
हो बघा, बकासुर ह्याच्यासाठी की आमच्या गावातली सगळी गँग आहे बघा.
हा
मी म्हणजे बकासूरला जवळ न बघायचे म्हणून आलो ह्यांना घेऊन. बैलगाडी क्षेत्रातला बकासुर म्हणजे एक देवच.
असं नाही, इकडे आहे की समोर
बरं बरं, आलो आलो नेला आलो आलो. बकासूर सारखा बैल परत होणे नाही.
कोणी नाही
नाही नाही, तो देवच.
आहे ना.
हो देवच, त्यासारखा बैल होणार नाही. म्हणजे या बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासात असला बैल होणार नाही. ही एक बैल एका मालकासाठी काय करू शकतो ते बकासूरनं दाखवून दिलंय बघ.
काल एक नंबर केलाय आणि आज गटच झालाय, पण मी पण सांगतो की आज एक नंबर ह्योच करेल
हो आज गट झालाय. हो करेल, एक नंबर करेल आज, शंभर टक्के करणार.
करणार.
हा एक खबर करणारच एक नंबर.
म्हणजे बघितलं का सलग दोन दिवस एक नंबर तो.
सांगतोय का असला बैल म्हणजे होणे नाही तर असला बैल ह्या ह्याच्या आधी बी कधी झाला नाही, आणि तुम्ही कुणाला जरी विचारलं तरी असला बैल परत कधी होणार नाही.
हा नाही
नाही नाही, बैलगाडी क्षेत्रातला इतिहासातला तो देवच आहे.
नंदीगतच दिसतो.
हो त्याची काय बघा तुम्ही, म्हणजे त्याचं आता सगळं त्याला देवानं दिलंयच.
हा
आमची सगळी बनवडीची गँग सोन्या बरोबरची म्हणजे चला जरा जाऊन येऊ बकासूर बसणं, जरा बघून येऊया म्हणून घेऊन आलोय.
हा सर्जाला बघितला का नाही?
बघितलं की बघितलं.
बघितला ना, तुमच्याच गावचा सर्जा.
हो
याचं काय वैशिष्ट्य असेल हो ते पळतो एवढा
हा पळतो याचं वैशिष्ट्य म्हणजे हे महादेवाचाच नंदी.
आहे ना?
हो दुसरं काय नाही. असं बैल कितीतरी होऊन गेली, पण ह्याला एक वरदानच आहे देवाचं, त्यामुळे तो इतका पळतोय. आता ह्याच्यामुळं मग सगळ्यांनी पळवायला सुरुवात केली, पण ती नाही होऊ शकत, नाही होऊ शकत ती.
नाही.
आणि त्याच्याबद्दल कुणी किती काय केलं तरी तो शेवटपर्यंत मालकाचं आणि त्याचं नाव पूर्ण जगभर करतच राहणार.
आणि तो लयच वर्ष पळणार हो, तो काय एक सीझन आणि दोन सीझन थांबणाऱ्यातला नाही.
हो लय वर्ष पार. नाही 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 तसल्यातला बैलच नाही तो. तर एक वेळ अशी होती ज्या वेळेस सुरुवातीला म्हणजे मोहिल शेठ पळवत होतो, सुरुवात केली होती, तर एक वेळ अशी होती की मोहिल शेठला म्हणजे ती बकासूरकडे बघूनच माणसं म्हणायची ही पळते का, आणि त्याला पैरं बी देत नव्हती.
हा
सुरुवातीचा काळ त्याचा म्हणजे त्याला बघून ही जरसं हे पळेल का नाही, असं आहे का तसं आहे, म्हणजे म्हणत होती म्हणणार.
हा, तेव्हा व्यसन नव्हते.
पण आज या बैलगाडी क्षेत्रात असा इतिहासातला बैल तयार झालाय की सगळी लाईनीत उभी आहेत त्याच्या माग. आपल्या गळ्यात एकदा तरी का होईना बकासुर पळाला पाहिजे म्हणून.
त्याच्या मागा लाईनीत उभे आहेत त्या.
हो, लाईनीत उभी आहेत. म्हणजे म्हणून मी मागाशी बी म्हणलं की एक बैल एका मालकासाठी काय करू करतो ती ह्या बकासूरनं करून दाखवली.
त्याचा फिटनेस जास्त आहे.
तो काय कोणी काय म्हणू द्या, तो महादेवाचा नंदी आहे.
हा, असा
अगदी अगदी महादेवाचा नंदी, त्याला महादेवानच पाठवलाय त्याला.
असा हा.
कोणी काय बी म्हणू द्या, तो असाच आहे म्हणजे तसाच आहे, त्याचा फिटनेस असा आहे, तो रोज पळावल्यावर कमी होईल, अजिबात काय होणार नाही. तर अहो असले बैल किती होऊन गेली नाही ना.
हो.
त्याचा तुम्ही बघा कधी रोज पळवला तरी काय होऊ शकत नाही त्याला. की जेवढा तुम्ही मुख्य जनावराला प्रेम लावाल, प्रेम कराल, तेवढं ते तुम्हाला वर काढत राहणार, तुमचं नाव कायम करत राहणार.
हा
ही जी पद्धत आहे सर,
हा
म्हणजे छकडा शिपाईवर लावणे, ह्याला जातीवंत माणूस म्हणायचा.
हा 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 असं ना.
अगदी अगदी. ह्या जुन्या काळात लाकडाची शिपाई ज्या होत्या, मी स्वतः वागावल्यात.
हा
गाडी जेव्हा पळाय जायची, जेनं शिपाई उचलली त्याने छकडा जाग्यावर येसपर्यंत अशीच उभी धरायची.
हा हा हा
हा, आमच्याकडे शिपाई म्हणतात त्याला, अशीच धरायची ज्यावेळेस छकडा जाग्यावर येईल.
हा
आता ही क्वचित बघायला मिळते, म्हणजे जी जातीवंत माणसं नाद करणारे हे ज्यांनी टिकावलाय चांगल्यापैकी, हे असंच शिस्तीतच काम.
हा शिस्तीतच. हा, ही सापट्या बिपट्या बघा शिस्तीत आहे त्या.
हा, अगदी अगदी. हीच ती मग सांगतोय का, हे त्यांना ती पटणारच नाही कधी.
हा हा
ह्यांचा भैयांचा छकडा असा तुम्हाला भुईला आणि आप्पांचा भुईला कधीच दिसणार नाही.
आणि ते बी माग बा कागदानं झाकून ठेवलाय.
शिपाईवरच उभे. हा, ते मग पद्धतशीरच काय मग असं हे ना. तुम्ही बघा किती छकडे असतात आता, ही समोर बघा नाही ना.
हा
ही जी जुनी पद्धत जी आहे ना, काय काहींनी मुडीत काढली, पण जे जातीवंत माणसानं नाही शेवटपर्यंत ही ह्यांच्या पुढच्या पिढीला बी असं शिकवून जाणार.
हा आहे ना.
हो, शास्त्रानुसारच सगळं काम त्यांचं
आणि हे शास्त्रानुसारच एकवीस मध्ये गटपास एक्का. आपला अंदाज ही वासरू एक नंबर करणार आहे,
करणार.
करणार. नाद वाढत चाललाय.
काल बघितलं काय पब्लिक होतं?
कालचं लय रेकॉर्ड ब्रेक पब्लिक इतिहासात अं, गेल्या वर्षी बी नव्हतं एवढं.
नसेल, नव्हतं नव्हतं ह्याच्या आधी कधीच नव्हतं
ते गेल्या वर्षीचं बी नव्हतं, गेल्या वर्षीचं बी रेकॉर्ड मोड मोडले नव्हतं.
आणि कुठल्याच मैदानात नव्हतं, बाळवणीपेक्षा जास्त होतं.
जास्त जास्त मग सांगतो का, इतिहासात असलं मैदान घेणं म्हणजे अं, त्याचा नाद सुनील मोऱ्याचा नाद नाही करायचा. म्हणजे या बाबतीत मैदानाच्या बाबतीत सुनील मोऱ्याचा नाद करायचाच नाही, कुणीच करायचा नाही.
हा
या बैलगाडी क्षेत्रात त्याचा नादच करायचा नाही.
हा
उगाच सरकार म्हणत नाहीत त्याला, सरकार जी मागतात
हा हा
ते सरकारनं करून दाखवलं. म्हणजे का होत नाहीत हजार गाड्या, हा शंभर गट का होत नाहीत दहा दहानं पळून, ते त्यानं करून दाखवलं उजेडात फायनल बिनल सगळं.
सव्वा तीनला गट हो झालं होतं.
मग.
ज्या दिवशी तुमच्यापाशी आलो तेव्हा नुसता सर्वसामान्य माणूस होतो, झिरो होतो.
झिरो.
झिरो म्हणजे एकदम झिरो. आपलं बैल होती आपल्याकडे बी, पण आपलं असं बघा येत होतो.
हा हा
पण आता तो दर्जा वेगळा आता आता बघा येत नाही.
आता वेगळा आहे? आता लो
आता बैल बी आहेत आपल्या दावणीला,
हा लोक मागे लागत असतील.
लय लय गाड्या
मग ग गटावर बसल्यावर किती घेता?
नाही. आपण मागून कधीच कोणाला घेत नाही काय नाही.
हा सगळं काय दिल ते मग किती?
काय दिल ती घ्यायचं, नाही दिलं तर जेव्हा स्टार्टिंग बस नव्हतो का नाही, बिन पैसे घेता गाडी आणली.
हा
मग तो संघर्षाचा काळ आहे का नाही, बिन पैसे घेता काय ज्यानं गाडी आणली त्याची जोवर गाडी हाणच तवर काय म्हणत नाही ती, पण हाणायचं झाल्यावर निघून जाते ती, काय गाडी घेत नाही ती, अशी बी आहे ती.
हा हं.
काय काय घरात येऊन नेते ती, मोठ्या गाडीत नेऊन घरात नेऊन घेऊन जाते ती.
हा
गाडी लागू दे न लागू दे, दोन दोन हजार रुपये देते ती, हजार रुपये देते ती. पण आपण बी लय मोठ्याचे बी असं करत नाही की बारका आहे मोठा आहे, सगळ्यांच्या गाड्या आणत. आता हे मोजून मोठ मोठ्या दोन चार बैलाच्या गाड्या आणतो.
कुठली कुठली हाणता आता?
तो याला हरण्या म्हणून आहे, अं, त्याची गाडी एक आणतो. तो काशीगावला दोन नंबर गेलेला का, त्या बैलाच्या गाडी आणतो.
हा
आप्पांच्या इथे किरण आप्पाच्या त्या दोन तीन बैलाच्या गाड्या आणतो. आता
पडलाय किती वेळा?
पडलेलो एकदाच, तेव्हापासून जरा गाड्या आणायला कमी केली.
का का बरं कमी केलं?
विंगाच्या मैदानात पडलो होतो, लागल्यावर कोण नाही होत
पडल्यावर पडल्यावर अजून जोर यायला पाहिजे ना.
आपला जोर येतो की आला की, पण विषय काय आहे, आपला आपल्याला सण करायला लागतंय. आणि पडल्यानंतर परत गाडीवाला कोण येत नाही हो, मग आपलं आपल्याला बघायला लागतंय. मग जोवर चांगली गाडी आणतो तोवर सगळे असते ती. एकदा पडला घरात बसला कोण विचारत नाही, कोण म्हणत नाही तुला किती पैसे पाहिजे ती, काय पाहिजे काय विचारत नाही.